हाय फ्रेंड्स, आता आम्ही ऋषीपंचमी निमित्त अशा प्रकारे शिवलिंगाची स्थापना केली आहे मम्मीने. तर फ्रेंड, अशा प्रकारे आपण छान असे वाळूचे जलोधारा तयार केलेले आहे. हां, आता आपण शिवलिंग ठेवणार आहोत.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं. अशा प्रकारे आपले शिवलिंग तयार झालेले आहे सुंदर असे. आता आपण पुढची पूजा करणार आहोत. आता आपण इथे गणपती मांडून घेणार आहोत. इथे नंदी मांडलेला आहे. या साईडला आपण नंदी मांडून घेतलेला आहे.
ये सूर्यकोटी समाप्रभो निर्गुणन कुर्मे देव सर्व कार्ये तू सर्वदा. हां, डोळ्याला मी आता डोळ्याला पूजा करते. ऋषीपंचमी व्रत आहे माझं, हे एक वर्षाने येत असतं. गणपती बसल्यानंतर हरती हरतालिका आल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे हरतालिका व्रत येत असतं, त्याची पूजा मी आज करते. मी आज महादेवाची पिंड तयार केली घरी आणि घरीच ती पूजा करणार आहे. तर तुम्ही माझी ही पूजा बघा. मी आता ही पूजा करत आहे. आता अभिषेक करायला घेते, सुरुवात करते मी पूजेची. हां, तर डोळ्याला पाणी लावत आहे आणि कपाळाला हळदी कुंकू लावून घेते. मी आता पूजेची सुरुवात करत आहे. सर्व वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्गुण कुर्मे देव सर्व कार्ये तू सर्वदा. सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभो निर्गुणं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता मी महाराजांची पूजा करते.
हं.
श्री नंदेश्वर महाराज, नंदेश्वर महाराज.
आता मी नंदीश्वर महाराजांना एक फुलं अर्पण करत आहे. आणि यांना पण मी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्गुणन कुर्मे देव सर्व कार्ये तू सर्वदा.
हं.
बस. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. मी आज तीन पळ्या पाणी टाकलेले महादेवाच्या पिंडीवर. जलाधारीवर एक चमचा टाकते. आता मी दुधाचा हे दूध हे पंचामृत तयार केलेले आहे मी. याच्यामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप असं पंचामृत तयार करून घेतलेले. मी आता हे पिंडीवर वाहते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता माझं पिंडीवर पंचामृत वाहून झालेले. आता एक चांगलं पाणी पिंडीवर वाहते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता मी आता याच्यावर अभिषेक करते. आता हे बेलाचं पान आहे, हे बेलाचं पान मी आज पिंडीवर वाहते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हे पांढरं फुल आहे, हे मी पिंडीवर वाहत आहे. आता जलाधारी आहे, त्याची पण पूजा करून घेते मी. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. याच्यावर अक्षता वाहते. आता हे पांढरे फुलं मी श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता एक मी हे पिवळं फुल वाहते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता महादेवाला मी अष्टगंध लावून घेते. अष्टगंध लावून घेतलेला आहे. आता मी आता ही पिंड सजवते.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. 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 श्री शिवाय नमस्तु.
नैवेद्यं समर्पयामि.
मी आता हे नैवेद्याला फळं ठेवत आहे.
हं.
सम- समर्पयामि.
सूर्यकोटी
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या कागरिया कुळकुळ वाजती, टा टी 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 नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहाती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवथ
विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून याज निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदन शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचांगण मनमोहन वाजे सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुळी टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
बस ना आता.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरणं डोळ्याने पाहिन रूपं तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळी मने नमः. तमेव माता पिता तमेवं तमेव बंधु सखा तमे तमेव विद्या द्रविण तमेवं तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्धात्मा वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणादिं समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 रे कृष्णा हरे रे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 रे कृष्णा हरे रे कृष्णा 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षु नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु पाय तुझेच दोन्ही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आता कैलास राणाची मग.
तीर्थ ठेवायला.
राणा
बोल.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी जळाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी.
फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू बहुदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. रवींद्र दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री ते विरोध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
रवींद्र दावानल पूर्ण बाळी स्वतेज नेत्री तमिरोग जाळी ब्रह्मांड दिशा मदनांतकारी तुझ शंभो मज कोण तारी. तुझ शंभो मज कोण तारी.
शंभो मज कोण तारी.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. जय शंकर जय शंकर जय शंकर. कैलासपती हर हर महादेवा. अशोक सुंदरी माता की जय, गौरी माता की जय, पार्वती माता की जय.
तर फ्रेंड्स, ऋषीपंचमीचा फलाहार आहे. आजच्या दिवशी हा फलाहार चालतो. बैलांच्या पायांनी जी मेहनत लागते ती मेहनतीचे फळ यावेळेस चालत नाही. राजगिरा भगर चालत नाही. अशा प्रकारचा फलाहार आज ऋषीपंचमीला केला जातो.
मी आता ऋषीपंचमीची कहाणी वाचत आहे. श्री शिवाय श्री शिवाय नमस्ते श्री शिवाय नमस्ते. मी आता ऋषीपंचमीची कहाणी वाचत आहे. सगळ्यांनी ती ऋषीपंचमीची कहाणी ऐकावी. एका ऋषीपंची ऋषी ईश्वरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तेथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेती भाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी काय झाले, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झाले, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला आणि त्या बाईला आपल्या कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी दोघे आपल्या मुलांच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध झा आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय झाले, चमत्कार झाला की खिरीचं भांडं उघडं होतं, त्यात सर्पाने आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीने पाहिलं. मनात विचार केला की ब्राह्मण खीर खातील, मी मरून जातील, मुलाला ब्रह्माचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीचे पातेल्याची पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीतलं घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला, ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली.
बैलानं तिला कारण विचारलं. ती म्हणाली, मी आज उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीचा पातेल्यातलं खिरीच्या पातेल्याला सर्पाने गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवली. मला सुनेने राग आला माझ्या सुनेला राग आला. तिनं जळतं कोरीतलं घेऊन माझी कंबर मोडलं. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आतल्या आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क झाला मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगरायला धरलं, बांधून मला मारलं. मी देखील देखील उप आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं मुलाचं ऐकून मुलानं ऐकलं. लागलाच उठला, बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तेथे ऋषीचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंता चिंताग्रस्त का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्या त्यांना मोक्ष कसा मोक्ष कसा मिळेल या चिंतेने मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्या ऋषींनी सांगितले की तू ऋषीपंचमी व्रत कर. ते व्रत कसं करायचं? भाद्रपदाचा महिना महिना येतो, चांदण्या पंखातील पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारी दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्यांच्या दु काष्टानं दंतधावन करावं, आवळकंठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसांना लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेले वस्त्र नेसावे, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. हा व्रत व्रताचं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं, नाना प्रकारचे दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापाला दिलं. त्या पुण्याने काय झाले? रजस्वला नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. झालं बाई, झालं.